हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि ब्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर आम्ही चाललो आता बाहेर. तर संध्याकाळ झाली आहे, म्हणजे दिवस वगैरे मावळलेला आहे आणि आम्ही सगळेच चाललो घरातले, आरोही सगळे चिल्ले पिल्ले वगैरे सगळेच, मोठे छोटे सगळेच आम्ही चाललो भेळ खायला. तर खूप दिवस झाले भेळ खाल्लीच नव्हती आणि कळमची भेळ मला खूप आवडते, म्हणजे तसं सगळ्यांनाच आवडते, पण मी माझं सांगते मला खूप आवडते. म्हणजे एकाला एक खायचं, एकाला एक खायचं, कोणाला पाणीपुरी खायची, कोणाला भेळ खायची, कोणाला वडापाव खायचा आहे. तिथे गेल्यावर समजेल आता. तर सगळे तयार झालेले आहेत. हे बघा, दुर्वा, दिव्या, देवांश तयार झालाय, तन्मय, <laughs> सगळे तयार झाले.
मी चपटे केले गेले.
तिकडे आई पण तयार झाली, पण पाणी आलं म्हणून पाणी भरत बसले जरासं. आणि हे बघा, हे दुर्वा,
पिंकी मावशी इथे क्रीम लागली.
दुर्वा पण तयार झाले, दोन जुट्टे घालून. <laughs> इकडे तनिष्का पण तयार झाले आणि तिकडे वहिनी तयार होईल, पिंकी तयार होईल आणि बहीण पण आली ती पण आणि आई पण.
दोन जुट्टे, एक जुट्टा घालून.
तर सगळे असे सगळे मिळून आम्ही जातोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ओके?
बाया घाई घडी.
हां. तर आम्ही आता निघालोत, आई, मी, वहिनी पाठीमागे आहेत, बाकी सगळे तनिष्का, दुर्वा, तन्मय, लेकरं वगैरे सगळे, बहीण, पिंकी आणि दुर्वा, तनिष्का सगळे पुढे आहेत आणि मी, वहिनी, आई मागे आहेत. तर हे रोड जो आहे ना, तो हे देवी मंदिर आहे ना, तर तिथला रोड आहे हा. तर पाणी होतं खाली, त्याच्यामुळे मला थोडंसं पोरांना बोलले मी की सांभाळून चालणार तर पाय घसरून पडताल म्हणून, कारण तन्मय होता माझ्या हाताला धरलेला तन्मयने. तर खूप दिवसानंतर आम्ही चाललो होतो भेळ खाण्यासाठी, कारण सगळे असे एकत्र कधीच येत नाहीत. आणि मी आल्यापासून म्हणजे यायच्या आधीच ठरवलं होतं की भेळ वगैरे खायला जायचं आणि येरमाळ्याला पण जायचा विचार चालू होता, येरमाळ्याला मच्छी वगैरे खाण्यासाठी, पण तिकडं तर अजून काही फिक्स नाही. पण म्हटलं की इथल्या इथं चला, मुलं पण खूप दिवस झाले की घराच्या बाहेर आले नव्हते, त्याच्यामुळे म्हटलं की चला आता काहीतरी खाऊन येऊया बाहेर म्हणून. आणि भले ते जवळ नाही पण लांब आहे थोडंसं, पण तरी पण म्हटलं चला. आणि मुंबईमध्ये कसं खाली उतरलं की सगळंच भेटतं, त्याच्यामुळे बिल्डिंगच्या खालीच असतात वडापाव, पाणीपुरी, भेळ, हे ते सगळंच. तर इथं आता आम्ही भेळच्या तिथे आलोत आणि या दादांना सांगितलं की आम्हाला किती भेळ पाहिजेत, किती हाफ पाहिजेत, किती फुल पाहिजेत, कारण काही काही लहान मुलं असे आहेत की भेळ पूर्ण खात नाहीत, त्याच्यामुळे काही हाफ सांगितलेत, काही फुल सांगितलेत. तर मोठ्यांना तर सगळ्यांना फुलच आहेत, बाकी छोट्या मुलांना फक्त हाफ सांगितलेलं आहे. तर आता येईल भेळ. तन्मय बोलत होता की मला सुकी सॉरी हे पाहिजे होते, काय सपक भेळ पाहिजे होती त्याला, कारण तो तिखट जास्त खात नाही, त्याच्यामुळे त्याला म्हणलं बस येईल आता तो. तर आता सगळे वाट बघत बसले होते की भेळ कधी येणार आहे म्हणून, <laughs> कारण येऊन आम्हाला 5 मिनटंच झाले होते, जास्त वेळ काही झाला नव्हतं. तर ते बनवत होते भेळ, तर तरी सगळे वाट बघत बसले होते. तर आता त्यांनी बनवली आहे भेळ वगैरे, तर आता येईलच भेळ. दिव्या इकडे माझ्याजवळ बसली होती आणि हे बघा आता भेळ आलेली आहे. आणि सगळ्यात पहिलं तर लहान मुलांना दिली, कारण लहान मुलांना अगोदर सांगितलं होते की सगळ्यांना हाफ हाफ द्यायची, फुल कारण खातेत नाही, त्याच्यामुळे म्हटलं की हाफ हाफ द्या. आणि कोणी खाल्ली कोणी नाही खाल्ली, कोणी डबल घेतली, असं झालं.
तर आता हे आमच्यासाठी मोठ्यांसाठी बनवत होते, कारण मोठ्यांना सगळ्यांनाच मीडियम तिखट पाहिजे होतं आणि बारक्यांना सगळ्यांना सपक पाहिजे होती. तर आमची पिंकाबाई इथं बसले होते आणि हे सगळे भेळच्या दरम्यान सांगतात की सगळी मीडियम तिखट आणि जास्त तिखट पण नाही आहे. ठीक आहे. तर हे जे आहे ना, तर भेळ छान होती, खूप टेस्टी भेळ आहे. कारण याच्या अगोदर पण आम्ही एकदा इथं खाल्ली होती, त्यावेळी खूप टेस्टी भेळ अशी लागली होती. म्हणून म्हटलं की चला आता पण इथेच खाऊया. आणि हे बघू शकता तुम्ही, वहिनी, दुर्वा, मी, मुलं, चिल्ले पिल्ले, तनिष्का पिंकी माझ्या बाजूला बसली होती, तनिष्का पुढे बसली होती, आई ताई इकडे बसले होते. तर ठीक आहे. इकडे बघा वहिनी पाणीपुरी वगैरे पण आणले होते, पण मुलांसाठी गोड आणली होती आणि मोठ्यांसाठी तिखट. पिंकीला मागवली, पिंकीला जरा जास्तच तिखट आली. त्याच्यानंतर आम्ही बाजूचं दुकान होतं वडापावचं, तर तिथे आलो आणि तिथे मग वडापाव वगैरे मग मागवले, वडापाव प्लेट. तर सगळ्यांना वडापाव प्लेट वगैरे मागवले, पण तिथं खूप टाईम लागणार होता, कारण वडापाव एक्स्ट्रा नव्हते त्यांनी तळून ठेवलेले आणि जस्ट टाकले होते तेलामध्ये. तर ते म्हणले की 5-10 मिनटं लागेल, म्हणून आम्ही 5 ते 10 मिनटं सोडून 15 मिनटं वेट केला. त्याच्यानंतर मग आम्हाला वडापाव भेटणार होते. तर 15 मिनटं थांबलो आणि मुलांचं चालू होतं की कधी येणार, कधी येणार, कधी येणार, कारण आम्हाला येऊन बराच वेळ झाला होता. 15 मिनटं आम्ही बसलो, त्याच्यानंतर वडापाव आला. आणि त्याच्यानंतर आरोही माझ्याजवळ आली प्लेट घेऊन की त्याच्यामध्ये सॉस टाक, टोमॅटो सॉस म्हणून. तर मग मी ते दुर्वाला सांगितलं. इथे सगळे वडापाव खात आहेत आता सध्या. आणि तन्मय हे बघा इकडे आला आहे, कारण त्याला पण सॉस पाहिजे होता. तर हे बघा गरम पण होता आणि त्यानेच पहिल्यांदा एक एकच वडा आणून दिला, कारण ते तळत होते आणि बाहेरचं गिऱ्हाईक पण त्यांना होतं बाहेर उभारलेलं, त्याच्यामुळे ते हळूहळू देत होते. आणि आता तिथून आम्ही बाहेर आलो, तर आता घरी निघालो होतो आम्ही, कारण खूप उशीर झालेला आहे. आणि आता हा जो ब्लॉग जो आहे ना, तर आता मी इथेच थांबवत आहे, कारण काय होतं माहिती आहे, घरी जायचं आणि रस्त्याने जायचं, परत मग घरी गेल्यानंतर मग कामं पण आहेत थोडंसं, तर त्याच्यामुळे ठीक आहे.